आपण आयुष्य जगतोय, पण प्रत्येक पावलावर आपल्याला दुःख आणि चिंतेला सामोरेच जावं लागतं. सगळ्या देवाकडे साकडे घालून झाले आणि आपल्या परीने आपण किती चांगली वर्तणूक जरी ठेवली तरी आपल्या नशिबी दुःख आणि चिंता ही नेहमी असतेच. आता इथे कधी आनंदही मिळतो, पण हा आनंद जास्त काळ टिकून राहत नाही. यातून बाहेर पडण्याचा एक मार्ग आहे, जिथे आपण कितीही खडतर गोष्टींमधून जात असलो तरी इथे आपलं समाधान आपण टिकून ठेवू शकतो. हे सगळं सिद्ध होईल एका जीवन पद्धतीने, ज्याला स्टोइसिझम म्हणतात. हे फक्त आपल्या वर्तणुकीविषयी आणि आपल्या विचार पद्धतीविषयीचं ज्ञान आहे. नमस्कार, माझं नाव ओमकार डांगे आणि स्टोईक विचारमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत घडणाऱ्या प्रत्येक घटनेला आपल्याला एक ठप्पा मारण्याची सवय असते की ही गोष्ट वाईट आणि ही गोष्ट आपल्याकडे असणे म्हणजे चांगलं. पण जेव्हा आपल्या समोर एखादी गोष्ट येते किंवा घडते, तिला चांगलं किंवा वाईट ठरवण्याआधी त्यात आणखी एक पाऊल हे खूप महत्वाचं आहे आणि ते पाऊल म्हणजे आपली अनुमती. त्यावर आपली तडकाफडकी प्रतिक्रिया देण्याआधी आपलं त्याविषयीचं मत काय हे ठरवणं ही गोष्ट खूप महत्वाची आहे. एपिक्टेटस म्हणतात, देवाने आपल्याला सगळ्यात महत्वाची कला दिलेली आहे आणि ती म्हणजे आपल्या मनावरील पडलेल्या प्रत्येक गोष्टीच्या ठस्यांचा योग्य वापर करणे. आणि ते पुढे म्हणतात की कधीच या मनावर उमटणाऱ्या ठस्यांना आपला पराभव करू देऊ नका. त्यांना म्हणा की एक क्षण थांब, मला तू काय आहेस आणि तू कोणत्या गोष्टीचं प्रतिनिधित्व करतोस हे मला पाहू दे, मग मी तुझी परीक्षा घेतो, मग मी माझी प्रतिक्रिया ठरवतो. आता आपल्या मनाची हीच ताकद आपल्या इच्छेचं क्षेत्र ठरवते आणि याचा परिणाम म्हणजे हे आपल्यावर निर्भर आहे की आपली वर्तणूक आपण कशी ठेवतो आणि म्हणून अर्थातच आपण स्वतः जिम्मेदार असतो आपलं चारित्र्य आणि आपल्या आयुष्यातलं समाधान काय आहे हे ठरवण्यासाठी. आता या स्टोईक विचार पद्धतीत तीन शिस्तींचं खूप महत्त्व आहे. या तीन शिस्तींवरच ही पूर्ण विचार पद्धती रचल्या गेलेली आहे. दृष्टिकोन. आता या शिस्तीत आपल्याकडून आपल्या विचारांच्या संपूर्ण तटस्थतेची गरज असते. आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे संपूर्णपणे भावनारहित होऊन पाहता आलं पाहिजे. म्हणजे एखादा सोन्याचा हार माझ्या घरातून चोरीला जातो तेव्हा आधी मला त्या गोष्टीचा अहवाल माझ्या ज्ञानेंद्रियांकडून मला मिळतो. आता या विरुद्ध माझी अशी समजूत होणे की माझ्या घरातून सोन्याचा हार चोरीला गेला आहे आणि त्यामुळे माझं प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं आहे, यात फक्त अहवालच नाही तर त्यासोबत माझ्याकडून त्या घटनेला माझ्या मताप्रमाणे लावलेला अर्थही आला. आता माझ्या घरातून सोन्याची वस्तू चोरीला जाण्याचा माझं खूप मोठं नुकसान झालंय एवढा एकच अर्थ लावला जाऊ शकत नाही आणि तोच अर्थ लावून मी दुःखी होणेही काही बंधनकारक नाही. त्यामुळे मी जर माझं काही नुकसान झालं या गोष्टीला सपशेल नकारलं तर मी दुःखी होणार नाही. आता या शिस्तीचं पालन करण्यासाठी कोणती गोष्ट आपल्या मालकीची आहे आणि कोणत्या गोष्टीवर आपलं नियंत्रण नाही हे समजून घेता येणं खूप महत्त्वाचं आहे. आपली संपत्ती, आपल्या जवळची लोकं इतरांच्या मनात आपल्याविषयीचं काही मत असेल, एवढंच काय तर आपल्या देहावरही आपलं नियंत्रण नसतं. आपलं ज्या गोष्टीवर खरंच नियंत्रण आहे ती म्हणजे प्रत्येक गोष्टीविषयीचं आपलं मत. आणि जितकं आपण आपल्यासोबत होणाऱ्या घटनांविषयी आपल्या मतावर नियंत्रण मिळवत जाऊ तितकं आपण आपल्या मनाला चुकीपासून वाचवत एक समाधानी आयुष्य जगू शकू. दुसरा, कृती. आता स्टोईक लोक म्हणतात की माणूस हा एक समाजशील प्राणी आहे. देवाने किंवा या निसर्गाने आपल्याला जेव्हा बनवलंय तेव्हा त्याने आपल्यात त्याचा एक अंश सोडलेला आहे, त्यालाच त्यांनी लोगोज हे नाव दिलेलं आहे. आता याचंच पुढे जाऊन इंग्लिशमध्ये लॉजिक या शब्दात रूपांतर झालंय आणि त्याचा अर्थ थोडक्यात लॉजिक असाच होतो. आता देवाने हे लॉजिक आपल्याला फक्त दिलंच नाही, या लॉजिकला वापरण्याची शक्तीही दिलेली आहे. आपल्याला या निसर्गाने बनवलेलं आहे आणि आपण सगळी लोक या निसर्गाचा एक हिस्सा आहोत. हे जग एक शहर आहे आणि इथले आपण एक नागरिक आहोत. आता इथे राहण्यासाठी आपल्याला या निसर्गाच्या काही मागण्या आणि काही गरजा आहेत त्या आपल्याकडून पुऱ्या केल्या जाव्यात अशी अपेक्षा असते. त्यामुळेच वेळोवेळी निसर्गाशी एकमत राखणे या शब्दांचा उल्लेख होतो. मार्कस ऑरेलियस त्यांच्या मेडिटेशनमध्ये वेळोवेळी म्हणतात की निसर्गाचा मूलभूत स्वभाव हा निस्वार्थपणा आहे आणि आपला जन्म हा या जगात दुसऱ्यांसाठी काहीतरी कामी येण्यासाठी झालेला आहे. जेव्हा कधी आपला संबंध इतरांशी येईल तेव्हा आपल्याला त्यांच्यासोबत मिळून त्यांच्या सोबतीने काम केलं पाहिजे, सगळ्यांशी न्याय्य आणि सामंजस्यपणाने वागलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला या जगात वावरताना आपलं मूळ ध्येय हे इतरांच्या कामी येणं हाच ठेवून आपला देव आपल्या पुढे ज्या काही परिस्थिती टाकत आहे त्यात इतरांचं नुकसान होणार नाही ही काळजी घेत आपण जगत राहिलं पाहिजे. तिसरी, इच्छा. इच्छा आणि कृती हे परस्पर संबंधितच आहेत. कृतीमध्ये आपल्या नियंत्रणातल्या ज्या गोष्टी आहेत त्या करणे यावर भर असतं, तर इच्छेविषयीच्या शिस्तीमध्ये आपण आपल्या नियंत्रणाबाहेरील गोष्टींविषयीचा आपला जो ॲटिट्यूड आहे, आपली जी वृत्ती आहे त्यांच्याविषयीची, तर ही कशी असेल यावर भर दिलेला आहे. काही गोष्टी आपल्यावर इतरांकडून करण्यात आलेल्या असतात, तर काही गोष्टी नशिबामुळे आपल्यासोबत घडत असतात. पण या विषयात आपण आपल्या नियंत्रणात काय आहे याविषयी आपण जिम्मेदार आहोत. आता आपल्यासोबत कोणतीही गोष्ट घडो, आपल्याला मात्र आपली वर्तणूक चांगलीच ठेवली पाहिजे. आता इथे आपल्या सोबत होणाऱ्या गोष्टींमुळे आपण जर का चुकीचं वर्तणूक ठेवलं, चुकीच्या गोष्टी करू लागलो आणि चुकीची वागणूक ठेवलो तर आपण स्वतःचं नुकसान करून घेऊ. आणि यासोबत एक गोष्ट आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे की या ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेरील आहेत त्या जरी दिसायला भयावह किंवा वाईट वाटत असल्या तरी त्या आपलं खरं नुकसान करू शकणार नाहीत. आता याच विषयात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे जेव्हा कुणी वाईट वागतं, जसं की चोरी, छळ करणे किंवा कोणताही गुन्हा असेल, या विषयात ज्याचा बळी जातोय त्यापेक्षा हे वाईट कृत्य करणारा जो व्यक्ती आहे त्याचंच जास्त मोठं नुकसान होत असतं. यात नैसर्गिक आपत्ती जसं की भूकंप येणे, आग लागणे, आजारपण किंवा कुणाचा मृत्यू जरी होत असला तरी या गोष्टी आपलं खरं नुकसान करणाऱ्या नसतील. ते आपलं नुकसान तेव्हाच करू शकतील जर आपण त्यांना त्या दृष्टीने पाहणार असू. जेव्हा कधी आपण आपल्यासोबत होणाऱ्या वाईट गोष्टींविषयी हळहळ व्यक्त करू तेव्हा आपण आपल्या देवाचा किंवा ज्या निसर्गाने आपल्याला बनवलंय त्याचा अपमान करत असू. त्यामुळेच आपल्याकडे म्हणी आहेत, जो होता है वो अच्छे के लिए होता है. आणि ह्या म्हणी सगळीकडे प्रचलित असण्यामागचं कारणही तसंच आहे. आता आपलं आयुष्य कसंही असो, प्रत्येक क्षणी प्रत्येक घटनेविषयी आपल्याकडे तीनच पर्याय असतात. मार्कस ऑरेलियस यांनी या गोष्टीला खूप सोपं करून सांगितलेलं आहे. पहिला, तटस्थ निर्णय, दुसरा, निस्वार्थ कृती आणि तिसरा, उत्साही स्वीकृती. आता हे चांगलं लक्षात ठेवण्यासाठी मार्कस ऑरेलियस यांनी आणखी तीन मुद्दे मांडलेले आहेत, म्हणजे याच अर्थाचे तीन मुद्दे आहेत. एक, या प्रसंगाला विनम्रपणे स्वीकार करायचा आहे, म्हणजेच आपली इच्छा. दुसरं, या व्यक्तीला योग्य वर्तणूक द्यायची आहे, म्हणजे दुसरं म्हणजे कृती. आणि तिसरा, जो विचार माझ्या मनात येत असेल त्या विचाराला मला काळजीपूर्वक हाताळायचं आहे, जेणेकरून काही विचित्र विचार, इलॉजिकल गोष्टी हे माझ्या मनात शिरकाव करणार नाहीत, म्हणजेच दृष्टिकोन. तर मित्र हो, या तीन गोष्टींचं पालन करून आपण खरं सुख प्राप्त करू शकतो. धन्यवाद.